गाडी क्रमांक बारा सुटला या मैदानात आणि बारा मध्ये सुद्धा चारच गाड्या पाहत आहेत. त्यामध्ये इकडे तीन नंबरवरती वडगावकर आहेत, चार नंबरवरती वेचलेकर आहेत, पाच नंबरवरती सातारकरांची गाडी पळते आणि तिकडे पड्याला सहा नंबरवरती रेठरे धरणकरांची गाडी पळते. अतिशय सुंदर आणि सुंदरच निर्वाद वर्चस्व. गाडी क्रमांक बाराचा निकाल आता आज क्रमांक चार वर धावलेली गाडी हिंद केसरी बबलू ड्रायव्हर वेचले या गाडीचा एक नंबर आला. विजेता बैलगाडी मालकाचं बबलू ड्रायव्हरचा हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. संभाबा काले कालेकरांचा या ठिकाणी सुंदर पळाला. सुंदर या ठिकाणी सेमी साठी पात्र या ठिकाणी. वासराचं नाव सांगून जावं इथं. मगाशी सुंदर अशी गाडी पळाली, सुंदर आणि मास्तरची गाडी. या सुंदर बैलाचे मालक स्वप्नील राजे दीपक शेठ.